जळगावात हाऊस ऑफ ज्वेल्स बाय भव्य दालनाचे दागिने व डायमंड ची भव्य सूट शहरातील रिंगरोड वरील पंचरत्ना टावर जिल्हा बँक समोर असलेल्या नूतन व प्रशस्त अशा हाऊस ऑफ ज्वेल्स बाय बापनाथ या भव्य शोरूमचे नव्या वास्तू स्थलांतर वा शुभारंभ सोहळा आज सोमवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी नवरात्रोत्सवाच्या पहिल्या माडेला व घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर मोठ्या दिमाखात पार पडला या दिमागदार सोहळ्यास शहरासह राज्यातील राजकीय सामाजिक व्यवसायिक क्षेत्रातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते यामध्ये माजी मंत्री सुरेशदादा जैन उद्योजक अशोक भाऊ जैन नयनताराजी बापना आमदार राजमामा बोडे भागवत भंगाडे भरत अमडकर सेवक अजय ललवानी यांच्यासह बापणा परिवाराचे ज्येष्ठ व मार्गदर्शक कस्तुतरंदजी बापणा आदी मान्यवरांची विशेष उपस्थिती होती या सर्वांच्या साक्षीने समाज चिंतामने श्री सुरेदा जैन व कस्तूरचंदजी बापणा यांनी फित उघडून हाऊस ऑफ ज्युल्स या नव्या वास्तूचे उद्घाटन केले सर्व उपस्थित मान्यवरांनी दिप्रज्वलनाने ग्राहक सेवेचा शुभारंभ करीत सोन्याचे दागिने व डायमंडची विस्तृत सुंक्रा असलेल्या दालनाचे खानदेश वास सेवेत लोकार्पण केले यावेळी मोठ्या संख्येने ग्राहक वर्ग इतर चिंतक व परिवारातील सदस्य उपस्थित होते भाऊ काय सांगा आज हाऊस ऑफ ज्वेलर्सचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे त्याबद्दल काय म्हणतात हाऊस ऑफ ज्वेलर्स यांनी काही वर्षापूर्वी याच रिंग रोडवर छोट्या वास्तूमध्ये प्रवेश केला होता आणि तिथे त्यांनी याचं कामही सुरू केलं होतं आणि त्या काम करत असताना ग्राहकांच्या पसंतीला ते सगळे उतरले आणि त्याच्यातूनच ह्या भव्य वास्तूची निर्मिती आज तिथे झालेली आहे आणि या वास्तूमध्ये पहिला मजला दुसरा मजला तिसरा मजला सोनं असेल हिरे असतील दुसरे सगळे स्टोन असतील याच्या माध्यमातून त्यांनी जळगाव धुळे नंदुरबार किंवा भारतवर्षातील कोणत्याही भागातून येणाऱ्या ग्राहकांसाठी खूप वेगळ्या पद्धतीने इथे सगळ्या सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि लोकांना किंवा ग्राहकांना एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळतील आणि त्यांच्या आवडीनिवडी एकाच ठिकाणी त्यांना दाखवू शकतील असं बापणा परिवाराने हे खूप उत्कृष्ट दालन आपल्या सगळ्यांसाठी इथे आणलेलं आहे त्यांना यश मिळत आलेलं आहे आणि ते यश आता हिमालयाच्या उंचीपर्यंत जावं ही सदिच्छा आणि हे सगळे मोठ्यांचे आशीर्वाद त्यांच्यासोबत आहेत त्याच्या माध्यमातून हे हाऊस ऑफ ज्वेल्स खूप उंची मोठी उंची इथे गाठेल ही मला खात्री आहे शाश्वती आहे आणि कस्तुर बापणा आणि त्यांच्या परिवाराने ह्या सगळ्या ह्याच्यासाठी ग्राहकांच्या सेवेत वेगवेगळ्या पद्धतीने इथे आमच्यासमोर त्यांनी सगळं आम्हाला सगळं सांगितलं आणि कुठेही नाही बघितलं अशा खूप गोष्टी इथे आम्हाला बघायला मिळाल्या माझ्यातर्फे आणि जैन परिवारातर्फे त्यांना शुभेच्छा देतो दादा आज दादा पण तुमच्यासोबत आहे भाऊ जसं सराफ बाजार हा सुवर्णनगरी म्हणून ओळखलं जायचं जा, तसं रिंग रोड म्हणून भविष्यात सुवर्णनगरी म्हणून ओळखले जाईल काय वाटतं तुम्हाला आता अनेक शोरूम इथे आलेले आहेत त्यामुळे हाही तसा एक भाग होतो आहे हळूहळू कारण देशातल्या सगळ्या मोठ्या ज्वेल ज्वेलरी जुएले, हाऊसेस या रोडवर येत आहेत मग ते तामिळनाडूचं असो केरळाचं असो किंवा के पुणे पुण्याचं असो गाडगेचे दोन बापराजींचे तीन तीन म्हणजे म्हणजे भविष्यामध्ये रिंग रोड हा स्वर्णनगरी म्हणून ओळखला जाईल का आज जळगाव शहराचं शहर संबंध आहे स्वर्णनगरी म्हणत आहेत मग रिंग रोड चा रिंग रोड चे ऐवजी एक गोल्ड रोड होऊन जाईल एवढा महानगरपालिकेने खड्डे लवकर चार वर्ष अगोदर एक छोटस शोरूम किरायाचं शोरूम आम्ही आमच्या व्यवसाय चालू केला होता हाउस ऑफ जोज म्हणून चार वर्षामध्ये दोघे मुलांनी फार चांगला ग्राहकाचा विश्वास अर्जित केला आणि त्याच्यानंतर ग्राहकाची इच्छा होती की तुम्ही अजून मोठा आणि सोनं चालू करा तो त्या हिशोबाने सोन्याचा स्वच्छ चालू केला सोने स्वर्णनगरीचा शोन आपले किती म्हणजे भरपूर वर्षापासून स्वर्णनगरी जळगाव स्वर्णगरी म्हणून ओळखलं जातं तर आणि बापणा परिवारचं नाव तसंही त्या हिशोबाने अजून चांगलं आहे की बापणा परिवारचं म्हणजे कुठे घेतलं म्हणजे एक शुद्ध आणि चांगला व्यवहार त्या हिशोबाने आप आपल्याकडे व्यवहार होणार आहे आणि एवढी मी शंभर टक्के ग्राहकाला गॅरंटी देतो त्याच्यात कुठे काहीच तळा जाणार जाऊ देणार नाही आणि आम्ही कलेक्शनवर जास्त जोर दिला की चांगलं चांगला कलेक्शन आणायचं आहे आणि हे जे आपण ज्वेल पाहत पाहताय ही कन्सेप्ट कुठे पुटी झलगावलं कुठेच नाही आहे फक्त आपण आपण चालू केलं लोकांना असं वाटतं प्रायव्हेसी पाहिजे थोडंसं खरेदी करताना एकदम सर्मा समोर नाही तसं आणि व्यवस्थित बघितलं बघितलं आला पाहिजे त्या हिशोबाने मग चालू केला आणि जळगावला काही हरकत नाही म्हणजे स्वर्ण व्यवसायासाठी जळगाव एकदम फार चांगली आहे इकडच्या लोकांचा ग्राहकाचा प्रतिसाद फार चांगला विश्वास फार चांगला आहे लोक एकदम व्यवस्थित म्हणजे डोळे बंद करून विश्वास करतात आणि त्या हिशोबाने जळगावला व्यवहार होतो आम्ही पण तसंच करणार आहे आणि तसंच करतोय सर तुमचं इतर भरपूर व्यवसाय कॉम्पिटिशन खूप आहे पण वैशिष्ट्य काय की ह्या दालनामध्ये नागरिकांनी यावं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याकडे व्हेरायटी भरपूर चांगली भेटणार आहे जे कोणाकडे ते व्हरायटी आपण देण्याची कोशिश करतोय करणार आहे आणि सर्व्हिस सर्विस आज सर्व्हिस जबरदस्त सर्व्हिस मोस्ट इम्पॉर्टंट आहे आणि सर्व्हिस पण एकदम चांगली आणि व्यवस्थित देणार आहे ठीक अभिषेक बापना आप सभी का अभिनंदन करता हूं। आप सभी ग्राहक नमस्ते करता हूं। हमारे नए शोरूम की शुरुआत हुई हाउस ऑफ जज बाफ़नास चार साल पहले हमने सिल्वर और जेमस्टोन के काम से शुरुआत की थी रिंग रोड पे ही थे हमको जो प्रतिसाद मिला जो प्यार मिला आप सभी से वो हमको बहुत अच्छा लगा और उससे हमारी हिम्मत बढ़ी कि हम गोल्ड ज्वेलरी में आए लोगों का एक बहुत बड़ा डिमांड था कि रिंग रोड पे आप बाफना नाम का एक गोल्ड का शोरूम लाइए जो जिससे लोगों को बहुत आसानी रहेगा जो भरोसा मार्केट में मिलता है वो भरोसा उनको रिंग रोड पर भी चाहिए था रिंग रोड एक अलग मार्केट बन चुका है अपने अपने आप अपने आप में जहाँ पर लोग भार गाँव के लोग आते भारंव के शहर के लोग आते हैं और एक आराम से इन्जॉयबल एक्सपीरियंस अपने काम करते हैं और हाउस ऑफ ज्वेल्स की जो वैरायटी रही है चाहे वो सिल्वर में हो जेमसोल्स में हो या डायमंड ज्वेलरी में रहे हो लोगों को पसंद आई है और वही वैरायटी की सोच रख के हम आज गोल्ड में भी उतरे हैं आपको वैरायटी, सर्विस और पर्सनल इंट्रैक्शन का पूरा भरोसा हम आपको देते हैं इसके आप निश्चिंत रहिएगा कौन है